रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत कॉलर ब्लाऊज, जे की तुम्ही आता सध्या बघत आहेत ना, ह्याच ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ह्या एकाच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे आपले जे व्हिडिओ असतात ना चॅनलवरती त्याची सूचना तुम्हाला सर्वात आधी मिळेल. ह्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग आता बघूया आपण. माझ्याकडे हे एकच कस्टमरचे दोन ब्लाऊज आलेले आहेत, जे एक स्लीवलेस आहे आणि एकला शॉर्टमध्ये स्लीव लावायचे आहेत. तर मी तुम्हाला एक ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवते. तर इथं मला तयार उंची 15 इंच घ्यायची आहे, तर मी उंची प्लस 1 इंच 16वर मार्किंग केली. शोल्डर 7.5 घेतलेला आहे, मुंडा 7.5 घेतलेला आहे. हे जे ब्लाऊज आहे ते 38 मापासाठी मी बनवून घेते. तर 38च्या चौथा 9.5 प्लस 2 इंच असं आपण इथं 11.5वर मार्किंग केलेले आहे. तीच लाईन खाली आपल्याला मॅच करायची आहे आणि आपल्याला इथं मुंड्याचा आकार द्यायचा आहे. ओके, असं कॉर्नरमधून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. अर्धा इंच आपण शोल्डर उतारवर पॉईंट लावला. इथं मी 3 इंच गडा रुंदी घेतलेली आहे, कारण आपलं हे ब्लाऊज हाफ कॉलरवालं असणार आहे. 1 इंच मागची गडा उंची घेतलेली आहे. मागे जो आहे ना आपण कॉलरचं ब्लाऊज बनवतो तर फक्त 1 इंच मी इथं गड्याची उंची घेतलेली आहे आणि नॉर्मल असं आपण इथं राऊंड शेप दिलेला आहे. आता आपण शोल्डर उतार पण देऊन घेऊया. ओके, त्यानंतर आपण बॅक नेकवरती तुम्हाला हवा तो नेक तुम्ही बनवू शकता. मी इथं बघा 2 इंचावर पॉईंट लावला, 2च्या खाली मी परत 7.5वरती पॉईंट लावलेला आहे आणि 7.5चा आपण मिडल काढायचा आहे, म्हणजे सेंटर पॉईंट लावायचा आहे. आणि तिथून परत आता आपण काटकोन तयार करणार की जेणेकरून आपल्याला जो शेप द्यायचा आहे तो प्रॉपर आपल्याला देता यायला हवा. तर मी तर डायमंड शेप म्हणजे आपला जो असतो ना शंकर पाड्याचा आकार म्हणा किंवा चौकोन असतो तो आपण क्रॉसमध्ये बनवतोय. ओके, अशा पद्धतीने आता हा आपला आकार देऊन झालेला आहे. हे बॅकपार्टची मार्किंग झाली. फ्रंटसाठी 7.5 इंच शोल्डर, गडारुंदी आपण तेवढीच घेतलेली आहे. इथं 7.5चाच मुंडा घ्यायचा आहे. फक्त आता फ्रंट आहे म्हणून आपण इथं 12.5 इंच गडी घेतलेली आहे. ओके, 9.5 प्लस आपण 3 इंच केलेला आहे. इथं मुंड्याचा आकार आपल्याला असा द्यायचा आहे. हे कॉलरचं ब्लाऊज असणार आहे.
तर इथं आपण शोल्डर उतार पण तसाच दिलेला आहे. जसं मी नेहमी तुम्हाला कॉलर ब्लाऊजमध्ये पुढे 1 इंच फ्रंटसाठी घ्यायला सांगते तसं आपल्याला यामध्ये घ्यायचं नाही आहे. फ्रंटची उंची देखील मी फक्त आणि फक्त 16 इंच घेतलेली आहे, 1च इंच प्लस केलेला आहे, कारण आपण हे क्रॉस पट्टीवालं ब्लाऊज बनवून घेतोय. तर बेल्टसाठी बघा 2 इंच मी इथं मार्किंग करून घेते. ओके, खालून आपल्याला 2 इंचावर मार्किंग करायची आहे. हे ब्लाऊज असणार आहे स्लीवलेस, याला स्लीव नाहीत म्हणून आपण फ्रंट मुंड्याचा आकार दिलेला नाही आहे, फक्त बॅक मुंड्याचा आकार आपण इथं राहू दिलेला आहे. आता फ्रंटचा जो नेक आहे तो 7.5चा घेतलेला आहे. गड्याचा काटकोन करत आपण गड्याचा छान असा गोल आकार देऊन घेणार. हे ब्लाऊज आपण फोर टक्समध्ये विथ बेल्टवाला शिवून घेतोय. तर बेल्टसाठी बघा इकडे आपण वर 1 इंच घेतलेला आहे आणि असं आडवं 4.5 करत आपण तिथपर्यंत बेल्टचा जो आकार असतो ना तो असा ड्रॉ करून घेणार. ओके, इथं 4.5वर पॉईंट लावायचा आहे आणि जे टक्सची मार्किंग आहे ते आपण खालूनच करणार. आजूबाजूला 1-1 इंच घेतलेला आहे. मेन टक्स उंचीला 2.5 इंच घेतलेला आहे. ओके, अशा पद्धतीने आता आपल्याला इथं बघा गड्याचा आणि क्रॉसपट्टीचा सेंटर काढायचा आहे आणि तिथून असं आडवी आपल्याला स्केल ठेवत सेंटर पॉईंटचं वर पॉईंट लावायचा आहे, जसं की मी लावून घेतला. आता या सेंटर पॉईंटपासून ह्या बाजूला 2 इंच, ह्या बाजूला 2 इंच अशी आपल्याला टक्ससाठी मार्किंग करायचं आहे. इकडची आपण मार्जिनकडची लाईन सरळ करत एक सरळ पॉईंट द्यायचा, त्याखाली 1.5 इंच घ्यायचं आणि क्रॉस मार्किंग करायची. आता इथं आपल्याला 2.25वर पॉईंट लावायचा आहे, बरोबर सेंटरला येईल असा, आणि मुंड्यामध्ये 7.5 वरती. तर हे झाले आपली चारही टक्सची मार्किंग. जो मुंड्यातला टक्स आहे ना त्यासाठी आपण 1 इंच मार्जिन एक्स्ट्रा वाढवलेले आहे. ओके, आता हे संपूर्ण टक्स मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते आणि पफ किती सुंदर क्रिएट होणार यासाठी मी तुम्हाला डॉट डॉट लाईन करून दाखवलेले आहे. एकदम राऊंड शेपमध्ये आपले हे टक्स इथं परफेक्ट आलेले आहेत. ओके, आता इथं आपण कमरेचं माप चेक करणार. कमरेचा चौथा 8 प्लस आपण त्यामध्ये टक्सचे वेस्टेज 2 आणि 2 इंच मार्जिन असं आपण ॲड केलेलं आहे. आता क्रॉस पट्टीसाठी बघा कमरेच्या चौथा प्लस 2.5 इंच घ्यायचा आहे तुम्हाला कंपल्सरी. या दिशेला 3 इंच, ह्या दिशेला 4 इंच, म्हणजे आपली टोटल क्रॉसपट्टी किती वाढलेली आहे खाली उंचीला 1 इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने मी तुम्हाला हे जे ब्लाऊजची ड्राफ्टिंग आहे ते दाखवलेले आहे. हीच क्रॉसपट्टी आपण ब्लाऊजमध्ये यूज करणार आहेत. तर माझे एकाच कस्टमरचे दोन्ही ब्लाऊज कॉलरवाले शिवून घ्यायचे आहेत, ते देखील हाफ कॉलरमध्ये शिवून घ्यायचे आहेत, म्हणून मी एकाखाली एक ठेवत दोन्ही अस्तरसोबत कटिंग करते. तर एक जे ब्लाऊज आहे ना त्याला स्लीव लावून घ्यायचं आहे, तर मी ते ब्लाऊज शिवत असताना फ्रंट मुंड्याचा आकार तेव्हाच्या तेव्हा ब्लाऊजला देऊन घेणार आहे. पण आज मात्र मी तुमच्यासोबत बिना स्लीववालं ब्लाऊज शेअर करणार आहे, कारण स्लीव लावून घेतलेले ब्लाऊज भरपूर अशी मी कॉलरवाले तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत.
तर बघा हे जे टक्स आहेत ते मी थोडे डार्क करून घेते, कारण एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज असल्यामुळे वारंवार मला मोजमाप करण्याची गरज नको, म्हणून मी हे टक्स डार्क केल्यानंतर दुसऱ्यावरती असे प्रेस करून घेतले. बघू शकता अशी टक्सची मार्किंग आपली आलेली आहे, ते आपण परत पुन्हा डार्क करून घेणार. ज्यावेळेस आपण हे ब्लाऊज शिवायला घेऊ तेव्हा आपल्याला ते कामात येतील. ओके, आता हे संपूर्ण दोन्ही ब्लाऊजांची जी कटिंग आहे ना ते आपण अशी वेगवेगळी करणार आणि मेन ब्लाऊज पीसवरती आपण त्यांना कट करणार आहे. या ब्लाऊज पीसला कस्टमरने आपल्याला साडीचं कापड दिलेलं आहे थोडा, तर तो साडीचा कलर कॉन्ट्रास्ट कापड आपण कॉलरसाठी यूज करणार आहेत. ठीक आहे, तर आता हे उलट बाजूवर आपण जे आहे ना आपलं अस्तर ते असं संपूर्ण स्टिच करणार आणि मग तुम्हाला टक्स दाखवते कसे घ्यायचे ते. ओके, आता मार्किंग केल्याप्रमाणे सर्वप्रथम मेन टक्स घ्यायचा आहे. जिथपर्यंत मार्क केलेला आहे तिथपर्यंतच ड्रॉ आपण टक्स घेतला आणि डबल टिप मी नेहमी माझ्या टक्सवरती टाकत असते. मी तिथं शिलाई लॉक करत नाही, म्हणजे माझी शिलाई लॉक पण असते आणि डबल टिप माझी नेहमी असते की जेणेकरून टक्सला मजबूती येईल ह्यासाठी. तर स्टेप बाय स्टेप आपल्याला संपूर्ण जे चारही टक्स आहेत ना ते असे व्यवस्थित असे घ्यायचे आहेत. तर हे जे 4 टक्स ब्लाऊज आहे ते तुम्ही कितीही साईजसाठी बनवून घेतलं तरी खूप सुंदर असे फिटिंगला बसतात. आता ज्या कस्टमरचा चेस्टचा भाग म्हणजे छातीचा भाग जास्तीचा असतो त्यांच्यासाठी तुम्ही हे ब्लाऊज बनवू शकता, खूप सुंदर असे फिटिंगला बसत असतात. तर तुम्ही बघू शकता किती छान असा पफ क्रिएट झालेला आहे, एकदम मस्त असा मोठाच असा पफ इथं तयार झाला. यामुळे ब्लाऊज एकदम छान असं फिटिंगला बसत असतं. आता ही क्रॉस पट्टी आहे जी मेन कापडमध्ये मी डबलमध्ये कट केली आणि अस्तर आपण सिंगल कट केलेला आहे, तर त्याला आपण अशा पद्धतीने इथं लावून घेणार. थोडं अर्धा इंच पुढे टोक ठेवायचं असतं आणि मग इथून आपण अशा पद्धतीने इथं क्रॉसपट्टी लावून घेतोय. आता याला आपण असं करत राऊंड करणार आहेत आणि हा वाला जो पार्ट आहे तो असा वरून कवर करणार आहेत, म्हणजे याची जी टीप आहे ना ती इनव्हिजिबल असणार आहे, जी एकदम आतून आणि बाहेरून कुठूनच दिसणार नाही. तर मी नेहमी अशाच पद्धतीने क्रॉसपट्टी लावत असते क्रॉसपट्टीवाल्या ब्लाऊजला. आणि माझ्याकडे जे स्टुडंट येतात ना माझे शिकणारे, त्यांना देखील मी माझ्या विद्यार्थ्यांना पण असंच शिकवत असते, ते पण असंच प्रयत्न करतात. बरोबर बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे. उंचीला देखील माझं ब्लाऊज इथं परफेक्ट आलेला आहे. मला 14 हवं आहे तर बरोबर साडे म्हणजे मला तयार 15 इंच उंची हवी तर इथं बरोबर 15.5 इंच तयार झालेला आहे.
आता दुसऱ्या बाजूची क्रॉसपट्टी लावताना मी तुम्हाला दाखवते की नेमकं मी किती क्रॉसपट्टीचे टोक बाहेर ठेवलेलं असतं. इथं देखील बऱ्याचशा मैत्रिणी गडबड करतात, म्हणजे त्यांच्याने चूक होत असते, म्हणून तुमचं ब्लाऊज कदाचित थोडंसं मागे पुढे असं होत असेल. इथं हा जो मेन टक्स आहे ना तो मोठा आपण घेतलेला आहे, म्हणून त्याला थोडा कट करायचा की जेणेकरून तो असं खेचला नको जायला हवा आपला क्रॉसपट्टीच्या जॉईंटमध्ये, म्हणून त्याला थोडा असं क्रॉस कट करायचा की जेणेकरून तो खेळता राहील आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट असं फिटिंगला बसत असतं. मग त्यामुळे तर जेव्हा आपला मेन टक्स मोठा असतो ना, जसं की मी आता माझे पूर्ण टोटल 2 इंचाचं घेतलेलं आहे बिग साईज असल्यामुळे, तर तुम्हाला पण असंच सेम असं करायचं आहे. आता आपल्या दोन्ही बाजूच्या क्रॉसपट्ट्या लावून आपले फ्रंट पार्ट आपण असे तयार केले. इथं अस्तर आणि मेन कापड आपण असं व्यवस्थित स्टिच करून घेणार आणि हा जो काही एक्स्ट्राचा कापड पुढे आलेला आहे तो आपण असा कट करणार. बघा, ह्यासाठीच मी क्रॉसपट्टी थोडी पुढे करून लावायला सांगते की जेणेकरून आपल्याला I hook पट्टीचा पार्ट सरळ असा करता येतो. आता आपण इथं I hook पट्टीसाठी कापड कट केलेला आहे. हुक पट्टीसाठी तुम्हाला 1.5 ते 2 इंच घ्यायचा आहे आणि आय पट्टीसाठी तुम्ही 3 ते 3.5 इंच रुंदीला पट्टी घेऊ शकता. आय पट्टीसाठी केव्हाही मोठी घ्यायची आणि हुक पट्टीसाठी लहान तुम्ही पट्टी रुंदीला कट करू शकता. कारण बघा, आय पट्टी आपल्याला वाढवायची असते आणि हुक पट्टी आपल्याला पूर्णपणे आतमध्ये टाकायची असते, जशी की मी आता ही पट्टी टाकून घेणार आहे. तर ब्लाऊजला फिनिशिंग बऱ्याच मैत्रिणी म्हणतात, ताई मी ब्लाऊज शिवते पण मला फिनिशिंग नाही आहे. तर तुम्हाला इथं फिनिशिंगसाठी महत्त्वाच्या टिप म्हणजेच ब्लाऊज शिवत असताना वारंवार दोन्ही पार्ट चेक करणे गरजेचे असतं, ते तुम्ही करत जा, तेव्हा फिनिशिंग येईल. अजून दुसरं महत्त्वाचं पार्ट म्हणजे जे दोरे धागे असतात ना, हे बघा असे दोरे, ते आपल्याला तेव्हाच्या तेव्हा कट करायला शिकायचं असतं आणि म्हणजे तुम्ही स्वतःला तशी सवय लावा, तेव्हा तुमच्या ब्लाऊजला प्रॉपर अशी फिनिशिंग तुम्हाला देता येणार आहे. आता माझं ब्लाऊज तुम्ही सुरुवातीला बघितलं, मी तुम्हाला शिवलेलेच ब्लाऊज दाखवलेले आहेत, हेच ब्लाऊज तर किती परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये ते ब्लाऊज दिसत आहेत. अगदी एकदम मस्त असं बघितल्याबरोबरच वाटतं की नाही हे ब्लाऊज एकदम छानच असं फिटिंगला बसणार आहे. तर एवढी एकदम तंतोतंत फिनिशिंगसाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता ज्यांची I hook पट्टी लहान मोठी होते ना त्या इथं परत चेक करत नाही. आता वास्तविक मी आधी देखील चेक केलेला आहे, तरी I hook पट्टी लावून झाल्यावर थोडा किंचित नॉर्मल फरक पडत असतो, तो परत पुन्हा चेक करायचा. आता अजून मी ही पार्ट त्यावर उलट ठेवलेला आहे, वाढीव पट्टी पुढे सोडत मी दोन्ही मिळून गळ्याला थोडा नॉर्मल असा नकळत शेप दिला. इथं आता आपण गळ्यावरती पट्टी लावून घेणार.
आपण हे कॉलरवालं ब्लाऊज बनवून घेतोय, याला आपण हाफ कॉलर लावून घेणार आहेत. तर मी फ्रंट जे आहे ना ते पूर्णपणे ओके करून घेते. फ्रंटच काय तर आपल्याला कॉलर ब्लाऊज बनवत असताना संपूर्ण ब्लाऊज आपण रेडी करून घेतलं तरी काही हरकत नाही, कारण कॉलर आपल्याला सर्वात शेवट अशी लावायची असते. कॉलर लावून घेण्यासाठी आपल्याला बॅक आणि फ्रंट सर्वात आधी तयार करायचं असतं. तर मी बघा अशा मस्त प्लेट्स घेत आपण जी आहे ना ती गळपट्टी अशी लावून घेतली. दाबटीप टाकत आता आपण त्यावरती अशी एक टीप देतोय, ज्यामुळे गळ्याला एकदम परफेक्ट असा राऊंड शेप इथं मिळालेला आहे. ओके, आता आपण छान असं त्याला फिनिशिंग करूया. दोन्ही बाजूला आपले गळपट्टी लावून झालेली आहे. आता हे जे आहे ते बघा तुम्ही चेक करून दाखवते तुम्हाला. 10 इंच बरोबर येते, कमरेच्या चौथा प्लस 2 इंच. असं तुमचं देखील येतं आहे का तुम्ही पण चेक करत चला, तेव्हा तुम्हाला फिनिशिंग नक्कीच मिळणार आहे आणि ब्लाऊज देखील तुमचे तंतोतंत तुम्हाला शिवता येणार आहेत. तर आता हा जो काही मी शेप दिलेला आहे ना डायमंड शेप, तो तुम्ही कॅनव्हेसवरती पण देऊ शकता आणि इथं तुम्ही कॅनव्हेसचा पण वापर करू शकता. पण ब्लाऊज पीसचं कापड चांगला आहे त्यामुळे मग मी याला कॅनव्हेस न लावता असाच याला पलटवून घेणार आहे. बाकी दुसरं जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलं ना सुरुवातीला ह्या कस्टमरचं, जसे की मी 2 ब्लाऊज कटिंग केले, त्याला मी कॅनव्हेस लावून असा ड्रॉप शेप तयार केलेला आहे. थोडा बुंद आकार आपल्याला कस्टमरने पसरट सांगितलेला होता तसा मी घेतला आणि त्याला कॅनव्हेसने बनवून घेतलेला आहे. वेळ खूप कमी असल्यामुळे मी त्या ब्लाऊजचा व्हिडिओ शूट केला आणि म्हणून मी ह्या एकाच ब्लाऊजचा व्हिडिओ शूट केला की जेणेकरून तुम्हाला कॉलर ब्लाऊजचे नॉलेज मिळायला हवं ह्यासाठी. ओके, आता चारही कॉर्नरला मी कट लावून घेते आणि याला आपण जो खालचा पार्ट आहे ना पाठीचा तो देखील आपण याचा अल्टर करणार आहेत. म्हणून मी इथं खाली पाठीच्या पार्टला कट लावून घेतले खाली, तसंच वरच्या पार्टला, की जेणेकरून आपल्याला असं आपण अल्टर करतो ना तेव्हा क्रॉस नको व्हायला. यासाठी काय करायचं असतं, जेव्हा शिधा कापड असतो ना आपला असा उलट ठेवलेला तेव्हाच आपल्याला कट लावून घ्यायची असतात. आता आपला गळा पलटवून झाला का आपण त्यावरती दापटीप दिलेली आहे आणि त्यानंतर आपण जसं क्रॉसपट्टीचा रोल करतो ना सेम तसाच रोल करायचा आहे आणि मग इथं आपण अशी टिप टाकून घेणार. यामुळे काय होतं की आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरज नसते, आपल्या अल्टरची फिनिशिंग आपल्याला ब्लाऊजला देता येत असते. कमीत कमी वेळेत जर का काम तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही ही प्रोसेस करू शकता, नाहीतर तुम्ही कमरपट्टी लावली तरी काही हरकत नाही, तुमच्याकडे वेळ भरपूर असेल तुम्ही तसं काम करू शकता. मला हे ब्लाऊज जे आहे ते अर्जंट करायचे होते आणि एकाच कस्टमरचे दोन्ही ब्लाऊज मला शिवून द्यायचे होते.
ओके, आता फ्रंट आणि बॅक आपलं तयार झालेलं आहे. आपण शोल्डर देखील जॉईन करून घेतले आणि जॉईन केलेले शोल्डरचे जे टोक आहेत ना ते असे नॉर्मल कट करायचे आहेत आपल्याला. कॉलरसाठी आपल्याला ते मध्ये यायला नको ह्यासाठी. चला तर आपण फायनल कॉलरपर्यंत आलेले आहेत. तर हा बॉटम रोल आपल्याला मार्केटमध्ये मिळत असतो, कॉलर रोल म्हणू शकता, बॉटम रोल म्हणू शकता. 1 इंच याची उंची असते. तर हा कॉलर मी ह्या कस्टमरसाठी 13 इंचाची घेते. ओके, बघू शकता 13 इंचावर मी मार्किंग केली आणि असं कट केलेलं आहे. त्यानंतर कॉलरसाठी आपण 13 इंच जे कॉलर रोल कट केला त्याला आपण दोन्ही टोक मॅच करत नॉर्मल असा मी राऊंड शेप दिलेला आहे की जेणेकरून त्याला प्रॉपर असं कॉलरचा लुक मिळायला हवा. आता हा जो साडीतला कापड आहे ना तो कॉलरच्या मापाचा मी तेवढा कट केला आणि उरलेल्या कापडमध्ये आपण पुढे अजून ब्लाऊजमध्ये वापर करणार, बघूया. आता हा जो कापड आहे तो असा आपल्याला ह्या दिशेने फोल्ड करत टिप टाकायची आहे. इथं धागा चेंज केलेला आहे मी, तर माझ्या खालचा धागा थोडा डार्क कलरचा आहे आणि वरचा परफेक्ट आहे म्हणून मी कॉलर पलटवून घेतली अशी फोल्ड करत असताना, कारण वरच्या दिशेने मॅचिंग धागा यायला हवा यासाठी. ओके, अशी टिप टाकून झाल्यानंतर आपल्याला असं करायचं आहे, बरोबर कॉलर परफेक्ट अशी फोल्ड करायची आहे आणि मग आपल्याला इथं कॉर्नरवर, फक्त कॉर्नरवरच आपल्याला टिप टाकायची आहे. जो मी राऊंड शेप तुम्हाला देऊन दाखवला ना तेवढीच आपल्याला इथं टिप टाकायची आहे दोन्ही बाजूने. इथं मध्ये सल पडायला नको, कापड लूज सुटायला नको या गोष्टीची काळजी घ्यायची आणि मग अशी टिप टाकायला घ्या. हळुवारपणे राऊंड शेपमध्ये टिप टाकायची. ओके, एक्स्ट्राचा कापड कट केला. इथं आपण अर्धा इंच खाली एक्स्ट्रा मार्जिन सोडत जो काही कापड आहे एक्स्ट्राचा तो कट केला आणि कॉलर अशी पलटवून घेतलेली आहे. ठीक आहे, परत इथं मी बघते मला कापड थोडा कमी जास्त वाटतोय तो मी सारखा करते. मार्जिनमध्ये जो जाणारा आहे तो हा कापड देखील सारखं करणं खूप गरजेचं आहे, तेव्हा कॉलर परफेक्ट अशी फिनिशिंगमध्ये लावली जाते. आता इथं आपण कॉलरची घडी घातली आणि सेंटरला कट लावलेला आहे. सेंटर पॉईंट काढणं खूप गरजेचं आहे. तसं बॅक पार्ट, फक्त बॅक पार्ट मी घेतलेला आहे. शोल्डरला शोल्डर मॅच करत आपण सेंटरला कट लावला आणि कॉलर लावताना आता आपण उलट ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. ब्लाऊज पीसची उलट बाजू आहे आणि कॉलर अशा पद्धतीने त्यावरती ठेवत आपण सेंटर पॉईंटपासून कॉलर लावायला घेतलेले आहे. तर शोल्डरचे जे आहेत ना टोक ते मी परत अजून थोडं नॉर्मल कट केला की जेणेकरून शोल्डरचे टोक देखील कॉलरमध्ये यायला नको आणि असं आपलं ब्लाऊज खेचल्यासारखं नको व्हायला. ह्या सर्व गोष्टींसाठी आपल्याला ह्या सर्व गोष्टी फॉलो करायच्या असतात. तर मी ह्या बाजूने देखील कॉलर अशी बरोबर लावून घेते आणि हे पहा असं आपल्याला शोल्डरचे टोक कट करायचं आहे.
की मार्जिनमध्ये आपल्याला प्रॉब्लेम यायला नको. ओके, दोन्ही बाजूला आपली ही जी कॉलर आहे ती व्यवस्थित अशी लावली गेलेली आहे. आता आपल्याला शोल्डरजवळ तसंच गळ्याजवळ नॉर्मल असे कट लावायचे आहेत की जेणेकरून आपल्याला कॉलर फोल्ड करताना प्रॉब्लेम यायला नको. ओके, आता संपूर्णपणे मार्जिन आपल्याला आतमध्ये टाकायचे आहे. तर बघा, ही जी मार्जिन असते ना ती पूर्णपणे आपल्याला आतमध्ये टाकायची असते आणि ती ऑटोमॅटिक अशी आतमध्ये जात असते. वरून आपल्याला बरोबर कॉलरवरती टिप द्यायची आहे, अगदी काठावर. फिनिशिंगमध्ये तुम्ही काम करणार तर तुमचं काम एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. अगदी काठावर टिप टाकत मी कॉलर अशी पूर्णपणे राऊंड फिरून घेते आणि वरच्या दिशेला देखील माझी इथे एक टिप मी देते, एकदम परफेक्ट. आता परत खाली घेते आणि आपली जी मार्जिन आतमध्ये गेलेली आहे ना बघा, तर पाव इंचावर मी परत अजून एक टिप इथं कॉलरला खालच्या बाजूला देऊन घेते. आणि कॉलर मी तुम्हाला दाखवते, बाहेरील तसंच आतील बाजूला आपली जी कॉलर आहे ना ती एकदम परफेक्ट अशी फिनिशिंगमध्ये मी इथं तयार करून घेतलेली आहे. बघू शकता किती छान असा लुक आपल्या ब्लाऊजला इथं मिळालेला आहे. ही झाली आपली हाफ कॉलर आणि एकदम परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये मी लावून घेतलेले आहे. बघू शकता आतील तसंच बाहेरील बाजू एकदम फिनिशिंगमध्ये आपली इथं दिसत आहे. तर आता आपलं हे जे ब्लाऊज आहे ते कॉलर तर लावून झाली, पण ब्लाऊजचं आपलं फिटिंग आणि आपण हे स्लीवलेस शिवून घेतोय तर जो आहे ना तो आर्महोलवरती आपल्याला काय करायचं आहे, जो माझ्याकडे आता ह्या कस्टमरचा साडीतला कापड थोडा शिल्लक आहे कॉलर लावून झाल्यावर, तर तोच कापड आपण इथं पायपिंगसाठी यूज करणार. तर त्यासाठी बघा सर्वप्रथम आपल्याला फ्रंट आणि बॅकचे दोन्ही पार्ट चेक करायचे आहेत, जसं की मी इथं करून घेते. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजमध्ये करणं खूप गरजेचे आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे ब्लाऊज शिवून घ्या, तुम्हाला बॉडी पार्ट असं चेक करायचं आहे, बॅक आणि फ्रंट असं मॅच करून घ्यायचं, बरोबर येतंय का. आता हे आपलं बिना स्लीववालं ब्लाऊज आहे, म्हणजे स्लीवलेस ब्लाऊज आहे, म्हणून आपण याला फ्रंटचा जो खोल आकार असतो ना फ्रंट मुंड्याचा, तो आपण याला देणार नाहीयेत, पण आपण सारखं मात्र याला करणार आहेत. तर हे चारही पार्ट बघा, वाढीव पट्टी मी पुढे सोडलेली आहे आणि हे असं बघत आता आपण इथं कमरेच्या चौथा बरोबर येतोय का, चौथा प्लस 2 इंच असं आपल्याला इथं पॉईंट लावायचा आहे. तुम्हाला जेवढी मार्जिन सोडायची असेल तेवढी तुम्ही इथं मार्जिन सोडू शकता. मी 2 इंच मार्जिन घेते, मी सेम त्याप्रमाणे इथं मार्क करत एक्स्ट्रा कट केलेला आहे. परत वर देखील आपल्याला सारखं करायचं आहे. जरी आपण याला स्लीव लावत नाहीये तरी पण आपल्याला हे चारही पार्ट सेम करायचे आहेत, कारण यामुळे आपली फिटिंग जी आहे ती प्रॉपर आपल्याला येणार आहे. ठीक आहे, आता आपला हा जो साडीतील कापड आहे ना तो मी असा कट केला, सरळच पट्ट्या मी कट केलेल्या आहेत, कारण कापड मी थोडा कमीच काढलेला होता साडीतला, फक्त मोजून 4 ते 5 इंच आपला हा कापड आपण काढलेला होता.
तर उलट बाजूने मी ही पट्टी लावून घेतली डबलमध्ये आणि त्या पट्टीला आता आपण शिद्यावर पलटवून घेतोय. बघू शकता ब्लाऊजच्या शिद्या बाजूवर आपण त्याला असं पलटवून घेतोय आणि एकदम छान अशी जाडमध्ये पायपिंग मी इथं तयार करून घेते. ठीक आहे, थोडी जाडमध्येच मी इथं पायपिंग बनवते कारण आपण साडीचा कलर कॉन्ट्रास्ट वापरतोय, मग दिसायला हवी यासाठी मी अशी पायपिंग करून घेतली. आता फायनल स्टेप आपली इथं फिटिंगची. मोजमाप झाल्यानंतर मी इथं बरोबर छातीच्या चौथा लावून घेतलेला आहे पॉईंट आणि टीप टाकत फिटिंगची त्या शेजारी आता आपण पाव पाव इंचावर मार्जिनच्या टीप देणार आहेत. तुम्ही पाव पाव इंचावरती अशा तुम्हाला हव्या तेवढ्या टीप देऊ शकता, 3 4. तर हे बघा फायनली माझं इथं संपूर्ण ब्लाऊज मी एकदम सुंदर असं तयार करून घेतलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, माझं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगची पद्धत कशी वाटली, कॉलर लावण्याची पद्धत कशी वाटली, एकदम सोपं करून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला ही माझी सोपी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.